नमस्कार, मी भाग्यश्री. आज आपण बनवणार आहोत पाचक मुखवास किंवा ज्याला मसाला सुपारी देखील म्हणतात. ही फक्त जेवल्यानंतर चव बदलण्यासाठी किंवा रिफ्रेशमेंट म्हणून नाहीच, तर हिचे अनेक औषधी गुणधर्म देखील आहेत. त्यासाठी लागणारं साहित्य किती आणि कशा प्रमाणात घेतलेलं आहे हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये बघायला मिळेल. हे सर्व साहित्य जाडबुडाच्या भांड्यामध्ये मध्यम आचेवर एक एक करून मी भाजून घेतलं. बडीशोप, ओवा, तीळ, धणेडाळ, आळशी, लवंग, वेलची हे सगळं छानपैकी रंग बदलेपर्यंत ती भाजून घेतलं. आता हे भाजून झाल्यानंतर आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर ह्यामध्ये खडीसाखर घालून मिक्सरला याची पावडर करून घ्यायची आहे. ही अशी पावडर. आता यामध्ये घालायचे आहे ज्येष्ठीमध पावडर आणि सेंधव मीठ. त्यानंतर छानपैकी मिक्स करायचं आणि एकदा चाळून घ्यायचं. आणि अशा प्रकारे इथे आपला मुखवास तयार आहे, जो खाण्यासाठी खूप हेल्दी आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की कळवा. Thank you.